मी कुठे असावं हे कोणाला आवडण्यापेक्षा मी कुठे असल्यानं पक्षाला जास्त फायदा होईल हे अधिक महत्वाचं आहे व्यक्तिगत निर्णय हे सांगण्यासाठी नसतात योग्य वेळ आल्यावर सांगेन असं भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी म्हटलंय शहा यांचा दौरा सकारात्मकच असतो असंही त्या म्हणाल्यात त्यांच्याशी बातचीत केलीय रवी मुंडे यांनी भाजप नेत्या पंकजा मुंडे आपल्या बरोबर आहेत पंकजा दाई आज अमित शहाचा दौरा आहे विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल तुमच्यासारख्या नेत्यांना विश्वासात घेऊन आजचा हा दौरा ह्या पुढचं निवेदन काही सकारात्मक दिसते आता बऱ्यापैकी नाही हा दौरा हा भारतीय जनता पार्टीचा दौरा आहे भारतीय जनता पार्टीचा नेता म्हणून तो प्रत्येक मंत्र्यांना एक एक क्लस्टर दिलेला आहे देशामध्ये आणि त्या क्लस्टरच्या अनुषंगाने अमित भाई शहा इथे आलेले आहेत तर हा टोटली भारतीय जनता पार्टी पार्टीच्या सेंटर पॉईंट ठेवून केलेला दौरा आहे तर अमित शहाचं येणं हे सकारात्मकच ये असणार की पंकजा तईंना नेमकं लोकसभेत जायला आवडेल की विधानसभेत जायला आवडेल हा गेल्या काळातला काही दिवसातला प्रश्न आहे नाही आता ह्याच्यावर मी प्रकाश टाकू शकणार नाही ह्याच्यावर येणाऱ्या काळामध्ये ठरेल काय पक्ष भूमिका घेईल त्याच्यानंतरच ह्याच्यावर भूमिका माझी व्यक्त मी करेन येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला केंद्रात जायला जास्त आवडेल की राज्यामध्ये जायला आवडेल नाही आत्मा मन असं काही वेगळं नसतं राजकारणामध्ये जे लोकहिताचं आहे जे लोकांना जास्त आवश्यक आहे ते करण्यातून जास्तीत जास्त योग्य निर्णय घेण्याकडे माझा कल राहिलेला आहे आणि मग मी परत एकदा आपल्या सगळ्या प्रश्नांच्या उत्तराप्रमाणे ह्याच्यावर प्रकाश तेव्हाच पडेल जेव्हा हा निर्णय जाहीर होईल तेव्हाच ठरेल काय होईल ते हा निर्णय कसाही असला तरी आपण नाही ऑबियसली ते पक्ष निर्णय म्हणूनच मान्य करणार आता हे मी म्हटलं ना जेव्हा ती लिस्ट येईल तेव्हाच ह्याच्यावर प्रकाश पडेल त्यामुळे जर नंतरची उत्तरं देण्यात काही पॉईंट नाही आणि मी काय करणार हे गौण आहे आता देश आहे दे देशाच्या जागतिक शक्ती देशाला बनवण्यासाठी पावलं उचलली जाणं महत्वाची आहेत पंकजा मुंडे काय करणार याच्याकडे कुणाचं लक्ष आहे एबीपी माझाच सोडू <laughs> कॅमेरामॅन काकासाहेब कांबळेसर रवी मुंडे एबीपी माझा छत्रपती संभाजीनगर एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट